Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पाच हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी मुख्याध्यापक व शिपाई एसीबीच्या जाळ्यात. सिन्नर तालुक्यातील रामनगर येथील प्राथमिक आश्रमशाळेच्या आवारात पाच हजार रुपयांची लाच शिपायामार्फत स्वीकारणारा लाचखोर मुख्याध्यापक संशयित सुनील वसंत पाटील वय वर्ष चोपन्न यांच्यासह शिपाई बाळू हिरामन निकम वय वर्ष पंचावन्न या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात जाळ्यात घेतला आहे. मुख्याध्यापक पाटील हे प्राथमिक आश्रमशाळा रामनगर येथे कार्यरत आहे. तक्रारदार दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीसच्या सालापर्यंतच्या वेतनाच्या फरकाबाबतची फाईल मंजूर करून फरकाची रक्कम मिळवून देण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे पाच हजार रुपयांची मागणी एकतीस जुलै रोजी केली होती. या प्रकरणी तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाकडे तक्रार केली होती. पथकानं शहानिशा करत खात्री पटवली. त्यानुसार पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, प्रफुल्ल माळी, संतोष गांगुर्डे, विलास निकम आदींनी मंगळवारी आश्रमशाळेच्या आवारात सापळा रचला. यावेळी तक्रारदाराला निकम यांच्याकडे लाचेची रक्कम देण्यास सांगून पाटील यांनी त्यांच्या कार्यालयात पंच व साक्षीदारांसमवेत रक्कम स्वीकारली असता पथकानं रंगेहात पकडले. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, सिन्नर.